मुंबईत चालू असलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन यशस्वीपणे संपलं अथवा संपवलं, पण ते दोघांसाठीही म्हणजे सरकारसाठीही आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासाठीही, दोघांसाठीही ते अत्यावश्यक असंच होतं. न्यायालयानं काही तासात मुंबई रिकामी करण्याचा आदेश दिला होता, म्हणजे यामुळं सरकारवर न्यायालयाचा दबाव वाढला होता. जरी सरकारनंच तो न्यायालयात जाऊन निर्माण केलेला असला तरी सरकारवर आणि पोलीस यंत्रणेवर आता हे आंदोलन चिरडून काढण्याचा दबाव वाढलेला होता. तर मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी आंदोलन अर्ध्यावर सोडून जाणं ही ती नामुष्कीच होती, तेही शक्य नव्हतं. म्हणजे दोघांची प्रतिष्ठा कायम राहणं या आंदोलनाचं यशस्वीपणा म्हणून गणला जाणार आहे. कारण यामध्ये शेवटी मनोज जरांगे पाटलांचाही विजय झाला आणि देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा विजय झाला. मनोज जरांगे पाटलांचा विजय यासाठी झाला की हे आंदोलन 2 तासात मोडीत काढण्याच्या कोर्टाचे आदेश असताना, मुंबई रिकामी करण्याचे आदेश असताना विखे पाटलांची समिती त्यांच्यापर्यंत चर्चेला येते आणि त्यांना हैदराबाद गॅजेट लागू झालं, गॅजेटियर लागू झालंय अशा पद्धतीचा GR त्यांच्या हातामध्ये दिला. आणि जो औंध सातारा जे काही आहे त्याच्यासाठी अभ्यासासाठी वेळ मागून घेतला. गॅजेटियर म्हणजे लागू झालं मराठवाड्यासाठी, म्हणजे नेमकं मराठ्यांच्या पदरात यासाठी यामध्ये नेमकं काय पडलं? हा थोडा तिडका विजय नाही, हा मोठा विजय आहे. पण नेमकं पदरात काय पडलं याचंही विश्लेषण होणं गरजेचं आहे ना. तर पदरात हे पडलं की हैदराबाद गॅजेटियरमध्ये ज्यांच्या नोंदी आहेत अशा पात्र व्यक्तींना, बघा शब्द काय आहेत, हैदराबाद गॅजेटियरमध्ये नोंदी असलेल्या पात्र व्यक्तींना कुणबी अथवा कुणबी मराठा अथवा मराठा कुणबी या जातीचे प्रमाणपत्र देण्याकरिता कार्यपद्धती विहित करण्यासाठीचा तो GR आहे. म्हणजे आजवर ज्या नोंदी सापडल्या, 1967 पूर्वीच्या ज्या नोंदी सापडल्या त्यांना OBC मध्ये त्यांचा समावेश झाला, त्यांना ती जातीची प्रमाणपत्र सुद्धा मिळाली. पण मग हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्या आधारे आता नवीन ज्या नोंदी सापडणार आहेत त्यांना ही आरक्षण लागू होणार किंवा ते कुणबीमध्ये जाणार असा तो GR आहे. पण प्रश्न हा आहे की आजवर ज्या गोष्टी सांगितल्या जात होत्या की हैदराबाद गॅजेटियरमध्ये व्यक्तींच्या नोंदी नाही आहेत, तिथं संख्या आहे. मग पात्र व्यक्तीच्या नोंदी हा जो शब्द आहे तो सरसकट मराठवाड्यातल्या मराठ्यांना लागू पडतो का, हा साधा प्रश्न पडतोय. आणि जो जर सरसकट पडत असेल, नोंदी व्यक्तिगत नोंदी नसतील, मग संख्येच्या आधारावर सरसकट मराठ्यांना मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्राची मागणी करता येणार आहे का? आतापर्यंत नोंदी म्हणजे गॅझेट म्हणजे काय, ते गॅझेटियर म्हणजे काय नेमकं? तर हे गॅझेटियर म्हणजे ब्रिटिश सरकारनं 1881च्या जनगणनेनुसार ज्या झाडाच्या, प्राण्यांच्या, जातीच्या म्हणजे गाव नमुना, गावपत्रक किंवा कुटुंबपत्रक, नमुना नंबर 32, नमुना नंबर 33 अशा ज्या नोंदी केलेल्या होत्या त्या नोंदीच्या आधारे म्हणजे त्या नोंदी या आधारे आता कुणबीचं प्रमाणपत्र आपल्याला मागता येऊ शकतं किंवा कुणबीमध्ये आपला समावेश होऊ शकतो. पण बहुसंख्य ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत अथवा ज्यांच्या नोंदी फक्त काय तिथे आडनावाचाच नाही, म्हणजे उल्लेखच नाही, रखमाजी गेनू पुढे काहीच नाही, आडनावाचा संबंध नाही, अशा पद्धतीच्या ज्या काही नोंदी आहेत त्या नोंदी आता त्यांची वंशावळ कशी जुळणार आहे? आणि व्हॅलिडिटीसाठी तर वंशावळ जुळल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे मग नेमकं आता हे हैदराबाद गॅझेट लागू करून संख्येच्या आधारावर नसलेल्या व्यक्तीच्या नोंदी म्हणजे सरसकट कुणी नातेवाईकांचा आधार घेऊन किंवा दुसऱ्यांचा म्हणजे गावातल्या व्यक्तींचा आधार घेऊन आपल्याला तशा वंशावळी जोडता येणार आहेत का आणि ते कायद्याच्या चौकटीत बसणार आहे का? परंतु सरकारनं स्वीकारलं ते धोरण की आम्ही लागू करतोय, हे थोडं तिडकं नाही. वंशावळ समिती आहे, आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलंय त्यांच्यासाठीची निधी 15 दिवसात त्यांना आर्थिक मदत मिळणार आहे, त्यांच्या नोकरीसाठी MIDC मध्ये लाईट खात्यामध्ये म्हणजे वीज खात्यामध्ये त्यांचा समावेश केला जाईल. ह्या ज्या इतर मागण्या आहेत त्या थोड्या तिडक्या नाहीत, तो प्रचंड मोठा विजय आहे आणि हा कमी नाही आहे. पण सर्वात मोठा म्हणजे आंदोलन करत असताना मनोज जरांगे पाटील फार हुशार आहेत, त्यांना अनेक आंदोलन करण्याचा अनुभव असल्या कारणानं त्यांना कुठे माघार घ्यायची, सरकार कुठे चिरडणार आहे, न्यायालयाच्या हातानं काय घडणार आहे या गोष्टीची जाणीव आहे. आणि ती जाणीव असल्यामुळं त्यांनी सुद्धा आंदोलन यशस्वी संपवलं, ते बी विजयी गुलाल घेऊन संपवलं. पण त्याच गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा साधल्या. देवेंद्र फडणवीसांनी हे मराठा आंदोलक मुंबईपर्यंत येऊ दिले, वेशीवर त्यांना थांबवलं नाही, त्यांना परवानगी दिली, त्यांना आझाद मैदानावर बसू दिलं. त्या अगोदर ते आंदोलन मोडीत काढण्याचं, म्हणजे हे आंदोलन मुंबईत पोहोचण्यापूर्वीच देवेंद्र फडणवीसांनी हे आंदोलन मोडीत कसं काढायचं याचं सुद्धा तयारी करून ठेवली होती. म्हणजे न्यायालयामध्ये एक परप्रांतीय पाठवला होता, त्यानं एक PIL दाखल केली होती, त्या आधारे मुंबईकरांना त्रास होईल, सणासुदीचे दिवस आहेत, म्हणजे हे आंदोलन अटी आणि शर्ती त्यासाठी घालून ठेवल्या होत्या. आणि रोज आझाद मैदानाला रोज परवानगी घ्यावी लागेल असाही एक नवा कायदा करून ठेवला होता. म्हणजे शनिवार रविवारचं आंदोलन बेकायदेशीर आहे, हे आंदोलक 5,000ची परवानगी असताना ते अनेक लोक घेऊन आले आहेत, संध्याकाळी 6 नंतर आझाद मैदान त्यांनी रिकामं केलं नाही, त्यांनी रस्ते अडवले, ते गाड्या अडवतात, अशा पद्धतीने त्यांनी आंदोलन बेकायदेशीर ठरवून ते पूर्ण चिरडून टाकण्याची तयारी पूर्ण केली होती. मग देवेंद्र फडणवीसांना हे आंदोलन मुंबईत आणून ते पूर्ण चिरडण्याची सुद्धा तयारी त्यांनी केलेली होती, परंतु आता त्याचे परिणाम सुद्धा त्यांना राजकीय दृष्ट्या साधायचे होते. त्यांना एकंदरीतरित्या देवेंद्र फडणवीसांनी यामध्ये की स्वतःला कुठेही समोर येऊ दिलं नाही, स्वतःचा कुठेही ताठरपणा, ते कुठे झुकलेत असं चित्र येऊ दिलं नाही. म्हणजे ओबीसींचा DNA कायम ठेवून मराठा आंदोलनाच्या समोर मी कुठेही झुकलो नाही हे दाखवण्यामध्ये ते यशस्वी झाले. म्हणजे त्यांनी स्वतःला मराठा गरजवंताचा विटाळ सुद्धा होऊ दिला नाही आणि त्यामध्ये त्यांनी या मागण्या ज्यांच्या माध्यमातून मान्य केल्या त्या विखे पाटील असतील, उदय सामंत असतील, शिवेंद्र राजे भोसले असतील, ही सर्व मंडळी तिथं पाठवली. पण देवेंद्र फडणवीस मात्र ते तिथे गेले नाही आणि ते जाणारही नाहीत, कारण त्यांना ओबीसीचा पुन्हा परत रोष पत्करायचा नाहीये. आणि ओबीसींना पक्क माहिती आहे की काय मिळालंय, काय पदरात पडलंय, म्हणून ते सुद्धा फारसा या गोष्टीवर फारशा विरोधाच्या भावना किंवा फार मोठा प्रतिकार ते सुद्धा आता करणार नाहीयेत. पण देवेंद्र फडणवीसांनी मात्र राजकीय परिणाम सुद्धा साधलाय, कारण आता प्रत्येक गरजवंतांच्या स्टेटसवर मनोज जरांगे पाटलांच्या जोडीला देवेंद्र फडणवीस झळकू लागलेत. म्हणजे यापुढच्या पंचायत राज निवडणुका असतील, मुंबई किंवा सर्व महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, यामध्ये आता पुन्हा महायुती पुन्हा नव्या जोमानं, म्हणजे जरी मनोज जरांगे पाटलांच्या कार्यपद्धतीविषयी कुणाला शंका नाही, त्यांच्या प्रामाणिकतेबद्दलही कुणाला शंका असण्याचं कारण नाही, पण राजकारणी हा प्रत्येक पॉइंट म्हणजे प्रत्येक मुद्द्यातनं, प्रत्येक घटनेतनं राजकीय लाभ कसा उचलायचा हे त्याला पूर्ण माहिती असतं. आणि देवेंद्र फडणवीसांनी आता त्यांचं काही एक न नुकसान होऊ देता राजकीय लाभ पदरात पाडून घेतलाय, तो म्हणजे येणाऱ्या येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी या माध्यमातून शेप करून घेतल्यात. म्हणजे एकंदरीतरित्या देवेंद्र फडणवीसांचा मुत्सद्दीपणा आणि मनोज जरांगे पाटलांची हुशारी कायम राहून हे आंदोलन यशस्वीपणे संपलं. जर हे यशस्वीपणे जर संपवलं गेलं नसतं तर गरजवंत जे मराठे मुंबईमध्ये गेलेत त्यांच्या वाट्याला पुन्हा नंतर आणखी काही गोष्टी संघर्षाच्या आल्या असत्या तर त्या चुकीच्या झाल्या असत्या. म्हणून एकंदरीतरित्या मराठा आंदोलन यशस्वी संपलं आणि त्या वाटाघाटी पदरात काय पडलं हे इतिहास सांगेल. म्हणजे इतिहास म्हणण्यापेक्षा इतिहासातला जो फक्त वाशीचा जो गुलाल आहे तो तसा ठरवू नये, भविष्य सांगेल ते की हे आंदोलन किती यशस्वी झालं आणि त्यामधल्या खाचाखोचा कळायला पण पात्र व्यक्तींनाच आणि ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र अथवा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित केली जाणार आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या जाणार नाही आहेत किंवा ज्यांच्या सापडलेल्या नोंदीत पण त्यांच्या नोंदी नाही आहेत कुणबीच्या, त्या लोकांसाठी नेमकं यापुढे सरकार काय पावलं उचलतंय आणि जर न्यायालयामध्ये कुणी या विरोधात गेलं तर सरकार कशा पद्धतीनं हे त्यांचं धोरण पुढे रेटतंय हे पाहणं आता खरोखर भविष्यामध्ये औत्सुक्याचं ठरणार आहे. पण खरोखर मराठ्यांच्या पदरात काय पडलं आणि देवेंद्र फडणवीसांनी काय साधलं हे मात्र तितकंच वास्तव आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.